हॅलो साहेब नमस्कार.
हॅलो. नमस्कार.
ते कळंब.
ते हा आमदारांची मीटिंग चालू होती.
हा बोला ना.
हा, त्याच्यामध्ये फोनवर उचलत काय झालं?
ते अजून रस्त्याचं काम चालू नाही झालं आपलं.
हा, त्याचं पांगरीचा आटोपला का चालू करणार आहे ना.
आता झाले दहा दिवस झाले साहेब.
हा, करेल तो. एक चार पाच दिवस म्हटलं अजून.
चालेल, तेवढे सांगा चालू करायला लवकरात लवकर, नाही तर मग.
सांगतो सांगतो.
चालेल, तेवढे सांगा चालू करायला लवकरात लवकर.
हो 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 हो.
कारण ते याला झाले आठ नऊ महिने झाले रखडलेलं काम आहे.
हम्म हम्म. नाही चालेल.
आणि आम्हाला आंदोलन वगैरे करायला नाही तर मग.
नाही चालेल, चालू करेल.
आता प- एवढं चार पाच दिवसाचं चालू नाही झालं तर मग आम्ही सोमवारी आंदोलनाला बसणार आहे.
नाही, त्याचं चालू झालं ना, याचं पांगरीचं संपलं ना, लगेच इकडे चालू करणार आहे.
हो हो. नाही तसं तुम्ही त्यांना सांगून ठेवा चार पाच दिवसात चालू करायला. काहीच अजून दहा दिवस झाले कोणी आलेलं पण नाही, काहीच नाही तिथं.
सांगतो त्याला.
चालेल, सांगा तेवढं, सोमवारी आम्ही आंदोलनाला बसणार आहे.
बरं.
चालेल.